या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे ए वन हॉटेल. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद दहा चव्वेचाळीस अकरा आणि ब्याऐंशी झिरो आठ सत्तावीस तेहतीस झिरो तीन.
माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप पुण्याला जात असताना त्यांच्या कारचा अपघात झालाय. मात्र शिक्षणाधिकारी जगताप आणि कार चालक हे सीट बेल्ट लावल्यामुळे दोघांचेही प्राण वाचला आहे. माध्यमिक शिक्षणाधिकारी जगताप हे पुण्याला जात असताना अपघात झाला. मात्र सुदैवाने या अपघातात ते बचावले असून त्यांना काहीही झालं नाहीये. पुणे उपसंचालक कार्यालयात मंगळवारी सुनावणी असल्यामुळे माध्यमिक शिक्षणाधिकारी जगताप हे पुण्याकडे कारने निघाले होते. मोहोळ नजीक गेल्यावर त्यांच्या गाडीमध्ये दोष निर्माण झाला. त्यामुळे दुसरी कार मागून ते पुण्याकडे रवाना झाले. दरम्यान शेटफळजवळ उसाच्या ट्रॉलीला कारची मागून धडक बसली. या धडकेत कारचा पुढील भाग चक्काचूर झाला. सुदैवाने शिक्षणाधिकारी जगताप व चालकाने सीटबेल्ट लावल्यामुळे एअरबॅग उघडल्या, त्यामुळे कोणतीही इजा झाली नाहीये. मात्र धडक बसल्यानंतर शिक्षणाधिकारी जगताप हे रुग्णालयात दाखल झाले. त्यांना या अपघातात कोणतीही इजा न झाल्याने रुग्णालयातून सोडून देण्यात आला आहे.